ढगफुटीसारखा पाऊस व कांदा रडवणार, हभप बाबासाहेब महाराज शिंदे यांची भाकणूक. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात G nine Marathi चोवीस तास. या बातमीचा संपूर्ण लाईव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी युनुस पठाण यांनी. नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथे श्री क्षेत्र बाबीरबुवा यांचा यात्रा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या उत्सव सोहळ्यात घटस्थापना करण्यात आली होती. तर पंचवीस रोजी फटाक्यांच्या आतिषबाजी, गजनृत्य, गजढोलाच्या वाद्यात, हरिनामाच्या गजरात व हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये सजावट रथात बाबीर बाबांची मिरवणूक पार पडली. तर आज सव्वीस रोजी यात्रा उत्सव निमित्ताने महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी आले होते. त्यानिमित्ताने होळी दरम्यान हभप बाबासाहेब महाराज शिंदे यांच्या सुश्राव्य वाणीतून त्यांनी सांगितले की पुढील वर्षी ढगफुटीसारखा पाऊस होईल व नद्या नाल्यांना महापूर येईल. कांद्याची आवक वाढल्याने कांदा शेतकऱ्याला पुन्हा रडवेल. गहू हरभरे पेरतील परंतु पर्जन्य काढू देणार नाही. ट्रॅक्टरला किंमत राहणार नाही तर पाच लाख रुपयाला बैलजोडी विकेल. काही खंडात भूकंप होईल तर काही खंडात आजार येईल. श्रद्धेने आई वडिलांची पूजा केली तरच त्या घरात समाधान राहील. गोमातेची सेवा करणाऱ्याला चांगले दिवस येतील. मदिरापान सारखे व्यसन करणारे जास्तीत जास्त मृत होतील. नीतिमत्ता जपली तर जीवनात काही कमी पडणार नाही अशा अनेक प्रकारची भाकणूक यावेळी सांगितली. यावेळी महाराष्ट्रातून आलेल्या भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले तर भाविकांनी बोललेले नवस पूर्ण केले. बाबीरबुवा देवस्थान अतिशय प्रख्यात असून नवसाला पावणारा अशी आख्यायिका असल्याने लोक श्रद्धेने येत असतात. बाबीरबुवांचा मानाचा गुलाल अंगावर पडल्याने माणसाला आशीर्वाद मिळतो, त्यामुळे भाविकांत समाधानाचे वातावरण आहे. या यात्रा उत्सवाचे जिल्हाभरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. तर आलेल्या हजारो भाविकांसाठी देवस्थानच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये मेव्याचे दुकान, लहान लहान मुलांच्या खेळण्या, संसार उपयोगी वस्तू, पाळणे, इतर अनेक दुकानदारांनी आपली पाले थाटली होती. तर सत्तावीस रोजी महिलांनी बाबीरबुवाची ओवाळणी करत अगदी मनोभावे पूजन केले. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा उत्सव कमिटी व देवस्थानचे अध्यक्ष मायनाथ शिंदे यांनी कष्ट घेतले. तर हभप बाबासाहेब महाराज शिंदे यांनी आपली मुलाखत दिली, पाहुयात ती सविस्तर.
लई लांबून येतात, काय एवढ्या जागेतून येत नाही आणि हे काय एवढे गावातले लोक नाही, हे नवसाचे लोक आहेत. हे लोक कोणी कुठं जातात, कुठून येतात, आम्हाला सांगता येणार नाही कोणाचं घर कुठं आहे. पण सगळ्या लोकाला देव पावतो. यो बाबीरबुवा, बाबीरबुवा रुई, इंदापूर तालुका, पुन्हा जिल्हा, इथून काही भाविक आलेले आहेत.
आता ते तालुक्याचे नाव सांगता येणार नाही, इतके लांबून येतात. हा, त्याच्यामुळं ही आमची सेवा आहे, ही पाठीमागून आलेली आहे, अशीच पुढं चाललेली आहे. याच्यात काय रदबदल होत नाही आणि आम्ही सेवा केल्याशिवाय राहत नाही. असं एक आता ह्या भाविक कंपनीचा असा भावना आहे व आपल्याला गुन्हा आला पाहिजे, पण त्याच्याकरता आम्ही हे असं कर करतो. त्याच्यापासून आमचं आलेलं आहे मागून म्हणून आम्ही करतो. याच्यात काय आमचा काही फायदा नाही, का याच्यात काही नाही, फक्त हे सेवा आहे असं.
कोणाचे दोन रुपये घेत नाही काही.
धन्यवाद महाराज. आपण जीवनात आल्यासारखे आपण स्वतः जगता जगता दुसऱ्यासाठी जगावं या पद्धतीने आपण गोरगरिबाची सेवा करण्याचं काम या महाराजांच्या वतीनं किंवा आपल्याला या ठिकाणी एक ज्ञान दिलेलं आहे की आपण गोरगरिबाची सेवा करून एक पुण्य मिळवावं आणि एकही रुपया न घेता अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धेने या ठिकाणी भाविक येत असतात आणि महाराष्ट्रातील हा उत्साह मोठ्या महाराष्ट्रातील नामांकित उत्साह म्हणून या ठिकाणी मानला जातो.
तुम्ही
म्हणूनच या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. तर अजून या ठिकाणी काय म्हणणार?
तुम्ही कुठं विचारा, कोणाचा एक रुपया आपल्याकडे आहे का? आपण कोणाला कधी म्हणलो का? कोणाला म्हणणार नाही. गावात विचारा, तालुक्यात विचारा, जिल्ह्यात विचारा, कुठं विचारा, कोणाचा रुपया आपल्याकडे नाही आहे. फक्त आमची बापदादाची सेवा आहे म्हणून पाप होते का पुण्य होतं ते आम्हाला कळत नाही, फक्त आम्ही करतो.
धन्यवाद. जी नाईन मराठीसाठी तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.